एक गरीब घरात जन्म आणि रेल्वे स्टेशनवर चहा विकणारा एक मुलगा. कोणी कल्पनाही केली नसेल की तोच मुलगा एक दिवस संपूर्ण भारतावर राज्य करेल. मी बोलतीये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याबद्दल. सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास वडनगर, गुजरात इथं नरेंद्र मोदी यांचा जन्म एका गरीब घरात झाला. वडील दामोदरदास मोदी स्टेशनवर चहाची टपरी चालवत होते. मोदी लहानपणी त्यांना मदत करत असत. गरिबी, संघर्ष, पण स्वप्न मोठी होती. मोदी किशोर वयातच आर एस एस मध्ये सहभागी झाले. तिथंच त्यांचं राष्ट्रहित, हिंदुत्व आणि संघटन कौशल्य यावर काम सुरू झालं. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये संघातून काम करत असताना त्यांची भाजपमध्ये एंट्री झाली. तिथं त्यांनी पक्ष संघटना मजबूत केली. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये त्यांनी गुजरातमध्ये भाजपला प्रचंड यश मिळवून दिलं. त्यांच्या कामाचा ठसा इतका खोल होता की पक्षात त्यांची वेगळी ओळख तयार झाली. त्यानंतर दोन हजार तेरा मध्ये भाजपनं मोदींना पंतप्रधान पदासाठी चेहरा घोषित केला. दोन हजार चौदाला त्यांनी ऐतिहासिक विजय मिळवला. अनेक दशकांनंतर पूर्ण बहुमत मिळवून एक नेता सत्तेवर आला. अच्छे दिन, make in India, digital India, Swachh Bharat यांसारख्या मोहिमांनी मोदींचं राष्ट्रीय नेतृत्व बळकट केलं. मोदी यांचा प्रभाव केवळ भारतापुरता मर्यादित राहिला नाही, तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचं नाव गाजवू लागलेत. पण ते म्हणतात ना, ज्याचा उदय होतो त्याचा अस्त देखील अटळ आहे. मोदींचा राजकारणाचा सूर्य ज्या गुजरातमधून उगवला, आता त्याच गुजरातमधून मोदींच्या राजकारणाचा अस्त व्हायला सुरुवात झाली आहे असं बोललं जातंय. हाच नेमका विषय काय, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. जसा आत्ता मोदींचा काळ सुरू आहे तसाच एक काळ होता जेव्हा देशभरात फक्त एकच नाव घुमायचं, ते म्हणजे काँग्रेस. स्वातंत्र्याच्या लढ्यातील नायक, भारतीय लोकशाहीचे शिल्पकार, राजकारणातला एक छत्री सत्ता असलेला पक्ष. पण आत्ता मात्र काँग्रेसच्या झेंड्याखाली असणारी ती ऊर्जा, तो जोश कुठेतरी हरवलेला दिसतोय. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उदयानंतर भारतीय राजकारणाचा नकाशाच बदलला. मोदींनी केवळ सत्ता मिळवली नाही, तर काँग्रेसला एका मागोमाग एक पराभवाचे चटके दिलेत. दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि आता दोन हजार चोवीस, परिणाम सारखेच, काँग्रेसच्या पदरी निराशा झाली. आज परिस्थिती अशी आहे की देशातील अनेक राज्यांमध्ये काँग्रेसचा प्रभाव म्हणजे फक्त भूतकाळात उरलाय. एकेकाळचे गड म्हणजे कर्नाटक, राजस्थान, मध्य प्रदेश ते देखील सरकलेत. पण प्रश्न असा आहे, काँग्रेस का हरतय? नेतृत्वाचा अभाव की रणनीतीतील चुका, का काळानुसार स्वतःला बदलू न शकल्याची शिक्षा? आज काँग्रेस समोरचं राजकारण हे केवळ सत्ता टिकवण्याचं नाही, तर अस्तित्व टिकवण्याचं युद्ध बनलंय. भारत जोडो यात्रापासून ते विविध निवडणूक प्रचारांपर्यंत rahul gandhi प्रयत्न करत आहेत, पण जनता अजूनही भूतकाळ विसरत नाहीये आणि भविष्याकडे पाहत आहे अशा चर्चा आहेत.
मोदींची ब्रँड पॉलिटिक्स, त्यांचा थेट संवाद आणि मजबूत संघटन शक्ती यासमोर काँग्रेस अजूनही जुन्या चौकटीत अडकलेली वाटतेय. पण तरीही भारतीय लोकशाहीत एक गोष्ट नक्की आहे, इथं कोणी कायमचा नाही आणि कोणीही संपलेला नाही. आणि म्हणूनच काँग्रेस हे संकट त्यांच्यासाठी एक संधी सुद्धा ठरू शकते आणि तेच आता कदाचित काँग्रेसने ओळखून तयारीला सुरुवात केली आहे आणि त्यांच्यासाठी सुरुवात ही मोदींच्या गुजरातमधूनच केली आहे असं चित्र सध्या दिसतंय. किंबहुना अशा चर्चा देखील आहेत. भारतीय राजकारणात एकेकाळी अखंड सत्ता गाजवलेली काँग्रेस आज निवडणूक जिंकणं तर दूर, प्रतिस्पर्ध्यांना सामोरं जाणंही कठीण झालंय. मोदी शहा जोडीच्या रणनीतीसमोर काँग्रेस दरवेळी गडबडतीये. पण आता चित्र बदलणार आहे, कारण पुढच्या विधानसभा निवडणुकांची तयारी rahul gandhi यांनी आतापासूनच करायला सुरुवात केली आहे आणि आता ते काहीतरी वेगळं करू पाहतायत. Rahul Gandhiंनी काँग्रेस संघटनेतच आमूलाग्र बदल घडवण्याची तयारी सुरू केली आहे. अहमदाबादमध्ये झालेलं काँग्रेसचं अधिवेशन हे त्यातीलच एक पहिलं पाऊल आहे असं बोललं जातंय. गुजरात भाजपचा बालेकिल्ला आणि काँग्रेससाठी राजकीय रणभूमीवर हरवलेली जमीन. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर काँग्रेसला सत्ता मिळालेली नाहीये. दोन हजार बावीस मध्ये तर भाजपने तब्बल एकशे बासष्ट जागा जिंकून इतिहास घडवला होता आणि अशा या प्रदेशातूनच rahul gandhi काँग्रेसमध्ये बदल सुरू करतायत. पण यातून आपल्यासारख्यांच्या मनात हाच प्रश्न येतो की हा निर्णय धाडसी आहे की राजकीय जुगार, काय माहिती. पण आता rahul gandhi काहीतरी वेगळं करत आहेत हे नक्की. ते पुन्हा विकेंद्रीकरण हाच काँग्रेस पुनरुज्जीवनाचा मंत्र मानत आहेत आणि त्या दृष्टीने त्यांनी विकेंद्रीकरणाला सुरुवात देखील केली आहे. rahul gandhi यांनी पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये विकेंद्रीकरण करण्याची महत्वाकांक्षी योजना राबवण्याचं सुतोवाच केलंय. याची सुरुवात गुजरातपासून करण्याचा त्यांचा महत्वाकांक्षी निर्णय आहे, कारण गेल्या दोन दशकांहून अधिक कालावधी सत्तेतून बाहेर असलेल्या काँग्रेसची गुजरातमध्ये ताकद शिल्लक असेल अशी शक्यता फारच कमी आहे. एकूण एकशे ब्याऐंशी जागांपैकी भाजपनं एकशे बासष्ट जागा जिंकल्या तर काँग्रेसच्या वाट्याला केवळ बारा जागा आल्या होत्या. एकोणीसशे पंच्याण्णव नंतर काँग्रेसला गुजरातमध्ये एकदाही सत्ता मिळालेली नाहीये. पण गेल्या तीस वर्षात सात निवडणुका, सात पराभव काँग्रेसच्या पदरी पडलेत. त्यातही दोन हजार सतराच्या निवडणुकीचा अपवाद वगळला प्रत्येक वेळी भाजपने एकशे दहाहून अधिक जागा जिंकल्यात. एवढे वर्ष गुजरातमध्ये काँग्रेस सत्तेच्या जवळपासही नसल्यामुळे तेथील यंत्रणा पुन्हा उभी करणं हे पक्ष नेतृत्वासमोरील खडतर आव्हान आहे. rahul gandhi यांनी गुजरातपासूनच पक्ष संघटनेत सुधारणा करण्याचे प्रयत्न सुरू करणं यामुळेच अनेकांचे लक्ष आता याकडे लागून राहिले आणि Rahul Gandhiंनी आता मोदींच्या राजकारणाला सुरुंग लावण्यासाठी त्यांच्याच गुजरातमधून सुरुवात केली आहे. rahul gandhi यांनी काँग्रेसमध्ये विकेंद्रीकरण करण्याची महत्वाकांक्षी योजना राबवण्याचा प्लॅन केलाय आणि याची सुरुवात गुजरातपासूनच करण्याचा त्यांचा महत्वाकांक्षी निर्णय त्यांनी घेतलाय असं बोललं जातंय. या सर्वावरून तुम्हाला काय वाटतं? काँग्रेसला मोदींच्या एवढ्या ताकदीला टक्कर देणं शक्य होईल का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathiला सबस्क्राईब करायला विसरू नका.